नमस्कार, मराठमोळी जीवन चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत. आज आपण सगळ्यांचा आवडता नाश्ता इथे बनवणार आहे, तो म्हणजे मस्त असा कुरकुरीत वडापाव. आपण नेहमी वडे बनवतो तेव्हा आपले वडे जे असतात ते जसे आपण वडापावच्या गाडीवरती आपण वडे खाल्ले जातात अगदी तसे बनत नाही. तर त्यातली एक सिक्रेट टिप मी तुम्हाला इथे सांगणार आहे, जी ती लोकं त्यामध्ये काय घालतात ज्यामुळे वरचं जे आवरण असतं ते एकदम कुरकुरीत आणि टेस्टी लागतं. तर अगदी शेवटपर्यंत हा व्हिडिओ बघा, म्हणजे तुमच्या लक्षात येईल की ती सगळ्यात सिक्रेट आणि महत्त्वाची टिप कोणती आहे. तर चला पटकन आपण आपल्या रेसिपीकडे वळूया. इथे मी अर्धा किलोपेक्षा जास्त बटाटे घेतलेले, साधारणतः 700-800 ग्रॅम इतके हे बटाटे असतात. बटाटे पहिले पाण्यात घालून ठेवायचे, कारण बटाटे जुने झालेले जर असेल तर ते असे नरम पडतात. पाण्यात घातल्यामुळे काय होतं, ते कडक होतात आणि बटाटे चांगले व्यवस्थित शिजले जातात. आता बटाटे शिजताना काय करायचं, बटाटे जेवढे बुडतील ना तेवढंच पाणी त्यामध्ये घालायचं, त्यापेक्षा जास्त पाणी घालायचं नाही. आणि बटाटे आपल्याला साधारणतः 70 ते 80% एवढं शिजून घ्यायचं, म्हणजे बटाट्याचा पूर्ण गाळ होईपर्यंत आपल्याला बटाटे इथे शिजवायचे नाहीये. बटाटे आपण शिजवायला लावलेले. आता सगळ्यात पहिलं आपण पीठ खलून घेणार आहे. थोडीशी मी इथे अगदी थोडंसं मी इथे लाल तिखट घेतलेले, चिमूटभर हळद घेतलेली आहे. हिंग मात्र आपल्याला यामध्ये अर्धा चमचा घालायचा आहे. अर्धा चमचा ओवा हाताने चोळून आपल्याला यामध्ये घालायचा आहे. आणि तुम्हाला एक सांगायचं, सिक्रेट टिप ही पहिली आहे, पण शेवटपर्यंत बघा, अजूनसुद्धा त्यामध्ये एक खास टिप आहे. तर इथे आपल्याला सोडा घालायचा नाही, तर अगदी छोटासा खडा जो आहे ना तो मी इथे पापडखार, जो पापडखार आपल्या सगळ्यांच्या घरामध्ये असतो किंवा बाजारामध्ये आपल्याला तो सहज मिळतो, तो अगदी छोटासा खडा जो आहे तो हातावरती चुरगाळायचा, असा बारीक करायचा आणि तो यामध्ये घालायचा. चवीप्रमाणे मीठ घालायचं, पाणी घालून हे सगळं पहिलं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आणि मग त्यामध्ये आपल्याला इथे बेसन पीठ घालायचं. आता कधी कधी काय होतं, त्यांचं जे बेसन पीठ असतं ना ते रवळसर असतं, त्यामुळे वरचं जे पिठाचं आवरण असतं वड्याच्या वरचं ते एकदम कुरकुरीत असतं आणि ते तेल पकडत नाही. तुम्ही पाहिलं असेल तर ते तेलकट आपल्याला दिसत नाही. पण आपलं घरचं पीठ जे असतं ना ते बारीक असतं किंवा आपण दळून आणलेलं असतं ते सुद्धा बारीक दळलेलं असतं, त्यामुळे वरचं आवरण लगेच नरम पडतं आणि कधी कधी काय होतं तेल खूप पकडतं. तर तसं होऊ नये म्हणून ती एक सगळ्यात महत्त्वाची टिप आहे जी आपण पुढं जाऊन बघणार आहे. पीठ इथे खलून घ्यायचं आहे. थोडंसं पीठ मी इथे घट्टसर खलून घेतलेलं आहे, झाकण ठेवून साईडला ठेवायचं. आता घट्ट पीठ का खलून घेतले ते सुद्धा मी पुढं सांगणार आहे. आता इथे आपण घेणार आहे ठेचा बनवून. भाजीसाठी सगळ्यात महत्त्वाचा ठेचा असतो, त्यासाठी अर्धा चमचा धने जिरे बडीशेप मी इथे अर्धा चमचा घेतलेला आहे. जेव्हा आपण बटाट्या वड्याची भाजी बनवतो तेव्हा आलं लसणाचा वापर मात्र यामध्ये तुम्ही जास्त केला तरी चालेल, त्याची चव जी असते ती भाजीमध्ये उतरते. कढीपत्ता वाटताना घ्यायचा आहे, हिरव्या मिरच्या आणि कोथिंबीरसुद्धा आपल्याला वाटतानाच घ्यायची. पाणी न घालता आपल्याला हा जास्त बारीक करायचा नाही किंवा जास्त मोठाही ठेवायचा नाही. तर तुम्ही पाहिलं असेल ठेचा आपला कसा बनवून तयार झालेला आहे. ठेचा बनवून तयार झालेला आहे. बटाटे उकडले, सोलून घेतलेले. आता बटाटे तुम्ही इथे बघू शकता एकदम कडक असे शिजले गेलेले, पण कडक शिजले गेलेले. मॅचरच्या साहाय्याने फोडून घेतल्याच्या नंतर ना बटाटा हा चिकट नाही होते, तर तुम्हाला इथे दिसत असेल एकदम मोकळा असा सुटसुटीत झालेला आहे. त्यानंतर ना आपण इथे भाजी चांगली परतून घेणार आहे. कढईमध्ये तेल आपल्याला इथे जास्त घालायचं, एक मोठी पळी मी इथे तेल घातलेले आहे. जिरी मोहरी त्यामध्ये घालून घ्यायची आणि केलेला ठेचा आपल्याला यामध्ये घालायचा. कढीपत्ता घालून ठेचा आपल्याला इथे चांगला परतून घ्यायचा आहे, जो तेल सुटेपर्यंत. त्यानंतर ना त्यामध्ये आपल्याला हिंग घालायचं आहे, अर्धा चमचा हळद घालायची आहे. परत एकदा 2 मिनिटं ठेचा आपल्याला इथे चांगला परतून घ्यायचा आहे. जितका चांगला तुम्ही ठेचा परताल तितकी भाजीला चव खूप छान येते. ठेचा इथे आपण चांगला परतून घेतलेला आहे. त्यानंतरनं फोडून घेतलेला बटाटा आपल्याला यामध्ये मिक्स करायचा. बटाट्याची भाजी म्हटलं ना तर बटाटा पूर्ण असा बारीक, जसं आपण पुरण करतो ना अगदी तसा त्यांचा बटाटा बारीक केलेला असतो. तर अगदी बारीक करून घेतलेला आहे मी. आणि त्यानंतर ना बारीक चिरलेली भरपूर अशी कोथिंबीर यामध्ये घालायची. चवीप्रमाणे मीठ आपल्याला यामध्ये घालून भाजी व्यवस्थित खालीवर करून घ्यायची, व्यवस्थित ठेच्यामध्ये मिक्स करून घ्यायची. कलर तुम्ही इथे बघू शकता एकदम सुरेख आणि छान असा कलर आलेला आहे. त्यानंतर ना यावरती आपल्याला झाकण ठेवायचं आणि 7-8 मिनटं बारीक गॅसवरती आपल्याला भाजी चांगली वाफेवरती परतून घ्यायची. इथे या पद्धतीने जर तुम्ही भाजी बनवली तर भाजीची जी चव असते ना ती खूप छान लागते. बटाट्या वड्याची सगळ्यात महत्त्वाची स्टेप म्हणजे काय असते आणि सगळ्यात महत्त्वाची प्रोसेस काय असते, तर तुम्ही इथे भाजी कशा पद्धतीने बनवताय त्यावरती त्याची टेस्ट अवलंबून असते.
भाजी बनवून तयार झालेली हिरवी चटणी आपण इथे बनवून घेणार आहे. आलं थोडंसं घेतलं आहे, लसूण घेतलं आहे, हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे. कोथिंबीरची आपण हिरवी चटणी बनवत आहे. कोथिंबीर घालायची, 1 चमचा चिंचगुळाची चटणी घालायची, जिरं आणि चवीप्रमाणे मीठ घालून थोडंसं पाणी घालून आपल्याला ही चटणी एकदम बारीक अशी इथे वाटून घ्यायची. ही झाली आपली हिरवी चटणी वाटून तयार झालेली, जी वडापावच्या आतून पावांना लावली जाते. गाडीवरती कधी गेला असेल, गाडीवरचा वडापाव खाल्ला असेल किंवा शक्यतो तुम्ही जर मुंबईला कधी गेला असाल तर तुम्हाला वडापाव अगदी लाल हिरवी चटणी लावूनच तिथे भेटते. आता सगळ्यात महत्त्वाची टिप मी तुम्हाला सांगितली की वडापावच्या गाडीवरती वडा एकदम कुरकुरीत आणि तेलकट न दिसणारा कसा काय बनवता, तर इथे आपलं पीठ जे असतं ते बारीक असतं, त्यामुळे आपल्याला ते जरासं रवळसर करून घ्यायचं असतं. म्हणून मी इथे काय केलेलं आहे, छोटी अर्धी वाटी आपलं चण्याची जी डाळ असते ती पहिली 2 तास इथे भिजत घातली होती, ती वाटून घ्यायची इथे. ती एकदम बारीक वाटायची नाही, तर ती अशी रवळसर आपल्याला वाटून घ्यायची आणि ती पिठामध्ये खालवायची. तर तुम्ही ही एक स्टीप जर तुम्ही वापरली तर तुम्हाला लगेच जाणवेल की वड्याच्या वरचं जे एक आवरण असतं ते अगदी वडापावच्या गाडीवरती मिळतं अगदी तसंच असतं. पुढे वडा बनवल्याच्या नंतरनं तुम्हाला ते लगेच कळेल आणि जाणवेलसुद्धा. इथे आपली भाजीसुद्धा थंड झालेली आहे. आता आपली सगळी तयारी वडापावची बनवून तयारी झालेली आहे. भाजी थंड पूर्ण करून घ्यायची. थंड झाल्याशिवाय वडापाव बनवायचे, वडे तळायचे नाही, नाहीतर वडे तेलकट होतात, कुरकुरीत होत नाही आणि लगेच नरम पडतात. आपल्याला आता तुम्हाला इथे वडे गोल असे बनवून घ्यायचे, गोल गरगरीत काय असे थापून बनवायचे. इथे मात्र तुम्ही तुमच्या आवडीनुसार वडे बनवू शकता. तर इथे वडे या पद्धतीने मी थापून घेतलेले आहे. जास्त पातळही थापायचं नाही आणि जास्त जाडही नाही, तर असे वडे आपण इथे बनवून घेतलेले. वडे बनवून तयार झालेले आपले बघू शकताय, कलर बघू शकताय किती छान आहे आणि भाजी एकदम पूर्णासारखी आपण इथे बारीक करून घेतलेली आहे. आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे वडापाव असला की आपल्याला हिरव्या मिरच्या तर लागतातच, म्हणून इथे हिरव्या मिरच्या पहिल्याच धुवून पुसून असे तुकडे करून घ्यायचे आणि अशा तळून घ्यायच्या, म्हणजे जास्तही लाल करायच्या नाही किंवा जास्तही कच्च्या ठेवायच्या नाही, तर मिडियम अशा ह्या मिरच्या तळून घ्यायच्या, त्यामुळे त्या खायला मऊ लागतात, कडक अजिबात होत नाही आणि दुसरी गोष्ट म्हणजे वड्या तिखटसुद्धा लागत नाही. आता मिरच्या तळून झालेल्या आहे. पिठामध्ये एक गरम केलेलं तेल जे आपलं कढईतलं तेच 1 चमचा यामध्ये घालून आपल्याला पीठ व्यवस्थित खलून घ्यायचं.
आणि त्यानंतर त्यामध्ये वडे घालून आपल्याला इथे तळून घ्यायचं. आता वडे तळत असताना गॅस इथे कधीही आपल्याला बारीक ठेवायचा नाही, गॅस मोठाच ठेवायचा आणि तेल चांगलं तापलेलं पाहिजे आणि मग वडे आपल्याला यामध्ये सोडायचे. आता हे का असं सांगितलं की गॅस मोठाच ठेवायचा, कारण आपण यामध्ये थोडीशी चण्याची डाळ जी आहे ती आपण यामध्ये वाटून घातलेली आहे, त्यामुळे वडे तुमचे लगेच असे ब्राऊन होणार नाही किंवा तळले जाणार नाही असं काहीही नाही, तर व्यवस्थित ते तळले जाणार आहे. आता तुम्ही इथे बघू शकता, एक पहिली स्टीप आपण इथे सोडा वापरलेला नाही आहे, फुलखार वापरलेला आहे थोडासा. दुसरी स्टीप आपलं आवरण जे वड्यांवरचं ते व्यवस्थित येण्यासाठी, जसं गाडीवरती भेटतं अगदी तसं येण्यासाठी आपण इथे चण्याची अर्धी वाटी चण्याची डाळ वाटून यामध्ये रवळसर वाटून घातलेली आहे. बघू शकताय तेलकट नाही आहे, वरचं आवरण तुम्ही इथे बघू शकताय आलंय का नाही तसं एकदम सेम त्याच पद्धतीने ते आलेले आहे. त्याच पद्धतीने आपण इथे बाकीचे वडे इथे गरमागरम तळून घेणार. आता वडे जेव्हा आपल्याला पाहिजे तेव्हाच तळून गरमागरम खाल्ले तर ते चांगले लागतात, म्हणून जसे पाहिजे तसे मी इथे तळून घेणार आहे. वडे कुरकुरीत झालेले, छान तेलकट झालेले नाही आहे. आता इथे वडापाव तुम्ही आतमधनं वडापावला एका साईडनी हिरवी चटणी लावू शकता, दुसऱ्या साईडनी आंबट गोड चिंचेची चटणी लावू शकता, सुकी चटणी तुमच्याकडे लसणाची असेल तर ती लावू शकता तुम्ही. हिरवी मिरची यामध्ये घालून मस्त असा तुम्ही वडापाव इथे खायला घेऊ शकता. अशा पद्धतीने मी इथे बाहेर गाडीवर कशा पद्धतीने वडापाव बनवला जातो अगदी छोट्या छोट्या टिप मी तुम्हाला इथे सांगितलेल्या आहे. आणि सगळ्यात महत्त्वाच्या म्हणजे त्यांच्या दोन टिप ज्या अति फुलखार न घालता, सोडा न घालता फुलखार घालतात आणि पिठामध्ये काय वाटून घालतात, पिठामध्ये दुसरं कोणतं जिन्नस घालतात ते मी तुम्हाला इथे सगळ्या सिक्रेट टिप मी तुम्हाला इथे सांगितलेले. रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे कमेंट करून सांगा आणि आवडले असेल तर लाईक करा, शेअर करा. परत एकदा अशाच रेसिपीबरोबर.